तीन ते साडेतीन वर्षाची आर्या दिसायला खूप सुंदर, निरागस एंजल. मावशीला आवाज देत म्हणते, मावशी मला बिस्किट आणि चॉकलेट खूप आवडतात. मिताली किचनमधून आर्यासाठी चॉकलेट आणि बिस्किट घेऊन येते. अगं मावशी, लहान मुलांना चॉकलेट आणि बिस्किट अजिबात द्यायचं नसतं. टीव्ही बघणारा आर्यन मितालीकडे पाहत बोलला. मिताली टीव्ही बंद करत आर्यनला म्हणते, लहान मुलांनी जास्त टीव्ही बघू नये, नाहीतर डोळे खराब होतात. आर्यन रागात मितालीकडे बघत म्हणतो, मावशी मस्त कार्टून लागलं होतं, तू का बंद केलंस? आणि तिच्यावर जोरात ओरडतो. किचनमधून आरोही बाहेर येते आणि त्याला म्हणते, आर्यन मावशीला सॉरी बोल पटकन, मोठ्यांशी असं बोलतात का? आर्यन आणि आर्या दोघेही जोडी आहेत. मिताली आरोहीला खोटं खोटं रागवत म्हणते, आरोही तू तुझं काम कर, आमच्यामध्ये लक्ष देऊ नकोस. ये रे माझे आरू. आणि त्याच्या गालाला पप्पी घेत त्याला जवळ घेते. आर्यन मितालीला म्हणतो, मावशी प्लीज तू मला आरू नको बोलत जाऊ, माझं नाव किती छान आहे आर्यन, आणि तू मला आरू आरू करत असतेस. मिताली तुझ्यामुळे हे दोघं खूप मस्तीखोर झाले आहेत. असू दे गं, त्यांचं वयच आहे मस्ती करायचं. आरोही तुझे हे ट्विन्स खूप सुंदर आहे गं. आर्या तर सेम तुझीच कॉपी आहे आणि आर्यन तर एकदम हँडसम त्याच्या. आणि ती बोलायची थांबते. मिताली तू तुझ्या मॅमसोबत माझ्याबद्दल बोललीस का? हो, माझं बोलणं झालं आहे त्यांच्यासोबत. त्यांनी तुला ऑफिसमध्ये बोलावले आहे, तू उद्याच जाऊन त्यांना भेट. आरोहीला इंडियामध्ये येऊन एक आठवडा झाला होता. यार काहीही म्हण, पण तुझे हे गोंडस पिल्लं खूप मस्त आहे. हे दोघं राहतील ना गं काकूंकडे? हो गं राहतील, तू काहीच काळजी करू नकोस. आरोही मितालीला मिठी मारत म्हणते, मिताली तुझ्यामुळे मी खूप सेफ्टी फील करते गं. Thank you dear, thank you so much. आता तू जर उपकाराची भाषा केलीस ना तर मी तुझ्याशी बोलणार नाही. आरोही हसून तिला मिठी मारते. आरोही आर्या आणि आर्यनकडे बघत म्हणते, चला झोपायला. आणि त्यांना आतमध्ये घेऊन जाते. काही वेळाने त्यांना झोपवून बाहेर येते. मिताली टी व्ही पाहत असते. आरोहीला बघून टी व्ही बंद करते आणि तिच्याशी बोलायला लागते. आरोही तू इंडियात आली हे खूप छान केलंस. तू इकडे नव्हती तेव्हा तुझी खूप आठवण यायची गं. आपला ग्रुप भेटला की तुझाच विषय असायचा. आपण भेटायचं का गं सगळ्यांनी? आरोही मितालीला विचारते. सगळे म्हणजे कोण कोण गं? अगं निखिल, पूरब आणि चेतनदा. आरोही तिला म्हणते, मी निखिल आणि पूरबला भेटेल, पण चेतनला नाही भेटणार. मिताली तिला म्हणते, अगं चेतनदा पण तुझी विचारपूस करत असतो, भेट ना गं एकदा. आणि चेतनदा तर विचारपूस करेलच अनिकेतसाठी, त्यासाठी मी कुणालाच नाही भेटणार. आणि मागच्या काही वर्षात माझ्यासोबत जे झालं त्यानंतर मला कुणालाच भेटायचं नाही आहे. ओके, तुला जे योग्य वाटेल ते कर.
पण काय गं, तू आधीच का इंडियामध्ये आली नाहीस? अगं इंडियामध्ये येणार होते, पण मला समजले मी प्रेग्नेंट आहे, मग तिकडे थांबले. मी तिकडे खूप एकटी पडले होती आणि त्यात माझ्याकडे माझे हे दोन पिल्लं होते, म्हणून मी त्यांचा विचार करून इकडे आली. बरं केलंस इकडे आलीस. अशाच का त्यांच्या गप्पा मारत दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सगळं आवरून आरोही तयार होती. मिताली पण तिच्या ऑफिसमध्ये निघून गेली. मुलं मितालीच्या आईजवळ राहणार होती म्हणून आरोहीला टेन्शन नव्हतं. आरोही पण मुलांना बाय बोलून मितालीने सांगितलेल्या मॅमला भेटायला गेली. काही वेळाने तिथे पोहोचली. रिसेप्शनला भेटून सांगितले, नेहा मॅमला भेटायचं आहे. तुम्ही बसा, मी बोलावते नेहा मॅमला. आरोही वेट करत तिथे बसली. पाच मिनिटांनी नेहा आली आणि आरोहीजवळ जाऊन उभी राहिली. तू आरोही ना? हो. हाय, मी नेहा. Hello ma'am. तुझे डॉक्युमेंट्स दाखव मला. आरोहीने तिचे डॉक्युमेंट्स दाखवले. नेहा मॅम नी ते चेक केले आणि तिला बसायला सांगितले आणि त्या निघून गेल्या. काही वेळाने एका मुलीने आरोहीला सांगितले, तुम्ही तिथून वर जा. तोच त्या मुलीला कॉल आला आणि ती निघून गेली. आरोहीला कळत नव्हतं कुठे जायचं ते, पण ती हिंमत करून वर जाऊ लागली. काही लोक लिफ्टसाठी वेट करत होते. ती पण तिथे जाऊन थांबली. पण मनात विचार चालू होते, मी कुठे जाऊ? लिफ्ट आली तसे सगळे आत शिरले. लोकांनी ज्या मजल्यावर उतरायचे आहे ते बटन दाबले. आरोहीला तर माहितीच नव्हते कुठे जायचंय, म्हणून ती शांत उभी राहिली. एक एक करून लोक उतरू लागले. आता लिफ्टमध्ये ती एकटीच होती. विचार करत तिने चुकीचं बटन प्रेस केलं. लिफ्टचे जे बटन तिच्या हातून प्रेस झाले होते ते शेवटच्या मजल्याचे होते. आता ती खूप घाबरली होती. मनात विचार करत होती, वर सांगितले तर होते जायला, कदाचित इथेच सांगितले असेल. आणि ती लिफ्टच्या बाहेर आली आणि इकडे तिकडे बघू लागली. तिला तिथे कोणीच दिसत नव्हतं. तिथे सगळ्या रूम्स बंद होत्या. कोणीच दिसत नसल्यामुळे ती खाली जायचा विचार करू लागली. त्या रूममधील एका रूममध्ये अनिकेत फ्रेश होऊन बसला होता. त्याला आतमधून बाहेर कोणीतरी चालताना दिसत होतं. त्याने मोरेला सांगितलं, बाहेर जाऊन बघा, ती कोणीतरी बाहेर फिरत आहे. मोरे गडबडीत बाहेर आले आणि आरोहीकडे बघत म्हटले, तुम्ही इथे काय करत आहेत मॅडम? आरोही घाबरून म्हणते, सॉरी सर, मला नेहा मॅमनी बोलवलं होतं वर. अच्छा, त्या खालच्या मजल्यावर असतात. आणि मोरेने तिला रूम नंबर सांगितला. आरोही तातडीने तिथून निघाली आणि खाली आली. नेहा मॅडम तिचा वेट करत होत्या. तिला बघून त्या म्हटल्या, आरोही तू कुठे गेली होतीस? बरं ते जाऊ दे, तू जा आतमध्ये. आरोही आत आली. तिने सरांना ग्रीट केले. काही वेळातच तिला प्रश्न विचारायला सुरुवात केली. जी व्यक्ती प्रश्न विचारत होती ती व्यक्ती आरोहीकडे एकटक पाहत होती. आरोहीला ते समजले होते, पण तिने दुर्लक्ष केले. बरेच प्रश्न विचारून झालेत. त्या व्यक्तीने सांगितले, तुम्ही बाहेर बसा, आरोही thank you sir बोलून बाहेर वेट करत होती. दहा ते पंधरा मिनिटांनी नेहा मॅम आल्या आणि त्यांनी सांगितले, आरोही तुझी उद्यापासून जॉईनिंग आहे, अभिनंदन. आरोहीला पण खूप आनंद होतो. ती thank you बोलून घरी जायला निघते. थोड्या वेळाने घरी पोहोचते. फ्रेश होऊन येते आणि तिच्या दोन्ही मुलांना जवळ घेऊन गप्पा मारते. तुम्ही आजींना त्रास नाही ना दिला? तोच काकू बोलल्या, अगं आरोही, तुझी मुलं खूप गोड आहे, त्यांनी काहीच त्रास नाही दिला. अशाच गप्पा मारून आरोही आणि काकूंनी स्वयंपाक बनवला. काही वेळाने मिताली पण ऑफिसवरून आली. फ्रेश होऊन ते सगळे जेवायला बसले. जेवण करत गप्पा मारत होते. आरोही, तुला आधी काही जेवण बनवता येत नव्हतं आणि आता किती छान जेवण बनवलं आहेस तू, मस्तच. आरोही thank you म्हणते. तोच आर्या तिच्या बोबड्या स्वरात मितालीला म्हणते, मावशी मावशी हाक मारते आणि म्हणते, माझी आई जुजू मस्त बनवते. तोच आर्यन रागात तिला म्हणतो, ती माझी पण आई आहे. आर्या आणि आर्यन भांडण करायला लागतात. आरोही त्या दोघांना स्टोरी सांगून शांत करते. मिताली आर्याला जवळ घेत म्हणते, माझी परीराणी किती गोड आहे ना. तोच आर्यनला पुन्हा राग येतो. तो रागात मिताली समोर जाऊन उभा राहतो आणि तिला विचारतो, ए मावशी, तुझं लग्न झालं आहे का, की तू एकटीच आहेस? त्याचं बोलणं ऐकून मिताली डोळे मोठे करत आरोहीकडे पाहत विचारते, काय गं आरोही, तुझ्या या तीन साडेतीन वर्षाच्या मुलाच्या मनात मोठ्यांना पडतात तसे प्रश्न कसे काय गं? मिताली, तो लहान असला तरी मोठ्यांच्या गोष्टी पटकन लक्षात घेतो, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. आर्यन चल आवर पटकन, आणि तुला किती वेळा सांगितलं आहे मोठ्यांशी असं बोलायचं नाही म्हणून, कधी ऐकशील माझं? आरोही, त्याला का रागवते आहे तू? तो लहान आहे अजून, सोड तो विषय. पण आर्यनकडे बघून असं वाटतं तो सेम जिजूंसारखा होईल मोठा झाला की. आरोही रागात मितालीकडे पाहत असते. तोच आर्यन मितालीला विचारतो, मावशी जिजू म्हणजे कोण गं? मिताली पण आनंदाच्या भरात बोलून जाते, तुमचे पप्पा माझे जिजू लागतात. आर्यन आणि आर्या दोघेही एका सुरात म्हणतात, तुला माहिती आहे का आमचे पप्पा कुठे आहे ते? त्यांचा प्रश्न ऐकून मिताली बोलायची थांबते आणि आरोहीकडे पाहते तर आरोही आधीच तिच्याकडे रागात पाहत असते. मिताली तिला कान पकडून सॉरी म्हणते. आरोही त्यांना म्हणते, तुम्ही जेवण करून घ्या, मग आपण मस्त बाहेर जाऊया. ती विषय बदलण्याचा प्रयत्न करत होती पण आर्यन राहून राहून विचारत होता, सांग ना गं मावशी, माझे पप्पा कुठे आहे, ते कसे दिसतात? आरोही आर्यनला रागवते, तुला किती वेळा सांगितले आहे, पण तू का ऐकत नाहीस? आर्यन घाबरून आरोहीजवळ जातो आणि तिच्या गालाला हात लावत म्हणतो, सॉरी आई, पण मला सांग ना माझे पप्पा कुठे आहे? त्याला बघून आरोहीच्या डोळ्यात पाणी येते. ती त्याला मिठी मारत मनात म्हणते, तू तर माझा छोटा अनिकेतच आहेस, सेम दिसायला तुझ्या पप्पांसारखाच आहेस, काहीच फरक नाही. आई प्लीज तू रडू नकोस ना. आर्या पण आरोहीजवळ येते आणि तिला मिठी मारते. आरोही दोघं मुलांना जवळ घेऊन रडत असते. मिताली पण त्यांच्याजवळ जाऊन त्यांना मिठी मारते. काही वेळाने फ्रेश होऊन झोपून जातात. सकाळी मिताली आणि आरोही लवकर उठून आर्या आणि आर्यनला घेऊन डेकेअरमध्ये जातात. आर्यन आणि आर्याला सोडून ते दोघेही ऑफिसमध्ये येतात. आरोहीचा आज पहिलाच दिवस होता. नेहा मॅमकडून तिचं काम समजून घेत होती. पूर्ण समजून घेण्यात आरोहीचा पूर्ण दिवस जातो. घरी येताना मुलांना सोबत घेऊन येते. घरी आल्यावर फ्रेश होऊन मुलं सोबत खेळते. काही वेळाने मिताली पण येते. दोघं मिळून जेवण बनवतात. गप्पा मारत जेवण करतात आणि लवकरच झोपून जातात. सकाळी लवकर उठून ऑफिसला येतात. आरोही तिचं काम करत असते. ऑफिसमधील एक सिनियर आरोहीजवळ येतो आणि तिच्या एकदम जवळ उभा राहतो. आरोहीला ते आवडत नाही, पण ती शांत उभी असते. ती व्यक्ती मुद्दाम आरोहीला टच करण्याचा प्रयत्न करत असते. आरोही मागे मागे सरकत होती. तो अजून जवळ येत होता. आता आरोहीचे पेशन्स संपले होते, म्हणून तिने सरांना धक्का दिला आणि त्यांना बोलू लागली, सर, मगासपासून तुमचं काय सुरू आहे? जर समोरच्याला तुमचं टच करणं आवडत नाहीये तर मुद्दाम का टच करत आहात? तिचं बोलणं ऐकून ती व्यक्ती रागात तिथून निघून जाते. आरोहीच्या आजूबाजूचे एम्प्लॉई त्यांच्याकडे पाहत होते. आरोहीच्या शेजारची एक मुलगी असते. ती आरोहीला आवाज देते, आरोही, तू त्या पाटील सरांना असे सगळ्यांसमोर बोललीस? तो माणूस खूप वाईट आहे, खास करून मुलींच्या बाबतीत. त्यांच्यापासून लांबच राहा. अगं शीतल, पण मी काहीच चुकीचे वागले नाही. ते पाटील सर मुद्दाम माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होते आणि ते मला आवडत नव्हतं म्हणून मी स्पष्ट बोलले. त्यांची कंप्लेंट करावी लागेल मला. असंच त्रास देत राहिले तर किती वेळ सहन करायचा? तुला माहिती आहे का कंप्लेंट कुणाजवळ करतात? अगं ते मोरे आहे ना, त्यांच्याकडे करावी लागेल कंप्लेंट. कारण इथले ओनर कधी येतात आणि कधी जातात त्यांचं त्यांनाच माहिती. लंच ब्रेकनंतर आरोही काहीतरी विचार करत बसलेली असते. तोच तिला मोरे दिसतात. ती उठून त्यांच्या मागे जाते आणि आवाज देते, सर, सर, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, बोलू शकते का? मोरे बघून मनात विचार करतात, ही तर तीच आहे, ती वर आली होती ती. हिला काय बोलायचं आहे? आरोही त्यांना आवाज देत असते, सर. मोरे भानावर येत म्हणतात, बोला, काय बोलायचं आहे? आरोही न घाबरता मोरेंना सांगते, सर, ते पाटील सर आहे ना, ते मुलींच्या मुद्दाम जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. काही ना काही बहाण्याने मुलींना टच करत असतात. त्यांना बऱ्याच मुली कंटाळल्या आहेत, पण कुणीच त्यांच्याबद्दल कंप्लेंट करत नाही. आज त्यांनी माझ्यासोबत पण तसेच केले. मला त्यांची कंप्लेंट करायची आहे. ठीक आहे, मी बघतो. त्यांचं बोलणं ऐकून आरोहीला बरं वाटतं आणि ती thank you sir बोलून निघून जाते. अनिकेत त्याच्या कॅबिनमध्ये बसून काम करत होता. मोरेंकडून डिटेल्स घेत होता. काम झाल्यावर मोरे जायला लागतात. तोच त्यांना पाटीलची गोष्ट आठवते आणि ते थांबून अनिकेतला म्हणतात, सर, बोलायचं आहे. हां, बोला ना मोरे. सर, पाटील सर आहे, त्यांच्याबद्दल बऱ्याच कंप्लेंट येत आहे. ते मुलींची छेड काढतात, त्रास देतात. तुम्ही बघा त्या मोरेकडे, त्याचं काय करायचं ते. आणि मोरे निघून जातात. काही वेळाने अनिकेत मोरेंना कॉल करून बोलावून घेतो. मोरे केबिनमध्ये येतात.
अनिकेत त्यांना बघून म्हणतो, आपल्या ऑफिसमध्ये पार्टी आहे, तुम्ही पार्टीची सगळी तयारी करा आणि सगळ्या एम्प्लॉई लोकांना पण सांगा पार्टीबद्दल. पार्टी खूप मोठी आहे तर सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, ओके? ऑफिस सुटायची वेळ झाली, सगळे निघत होते. तोच पाटील आरोहीकडे येतात आणि तिच्याकडे रागात बघत म्हणतात, माझी कंप्लेंट करतेस का? तुला तर बघतोच मी नंतर, आणि निघून जातो. आरोही घाबरलेली असते पण दाखवत नाही आणि घरी जायला निघते. आज मिताली लवकर घरी आलेली असते तर ती येताना आर्यन आणि आर्याला घेऊन येते. घरी येताच दोघे पण आरोहीला आई आई म्हणत जवळ येतात. आरोही पण त्यांना मिठी मारते. फ्रेश होऊन मुलांसोबत मस्ती करते. जेवण बनवत असताना आरोही सांगते, आमच्या ऑफिसमध्ये खूप मोठी पार्टी आहे, मला शॉपिंग करायची आहे आणि असंही उद्या सुट्टी आहे, मुलांना पण बाहेर घेऊन जाऊ. मिताली पण हो म्हणते. अशाच गप्पा करत झोपून जातात. सुट्टी असल्यामुळे सकाळी उशिरा उठतात, नाश्ता करून बाहेर जातात. मुलांना घेऊन ते मस्त गार्डनमध्ये जातात, खूप एन्जॉय करतात, बरेच शॉपिंग करतात. घरी आल्यावर आर्यन आरोहीजवळ जातो आणि तिला म्हणतो, आई गार्डनमध्ये मुलं त्यांच्या आईपप्पांसोबत आले होते, सांग ना गं माझे पप्पा कुठे आहे? त्याच्या प्रश्नाने आरोहीच्या डोळ्यात पाणी येते. ती त्याला मिठी मारते आणि विषय बदलत म्हणते, मी तुला उद्या गेम झोनमध्ये घेऊन जाईल, तिथे खूप सारे गेम्स आहेत, तुला आवडतील असे. तिचं बोलणं ऐकून आर्यनला खूप आनंद होतो. तो तिच्या गालाला किस करून टी व्ही पाहायला जातो. आरोही मितालीकडे पाहत म्हणते, कसे सांगू गं माझ्या पिल्लांना त्यांचे पप्पा कोण आहे आणि ते याच शहरात राहतात. आरोहीच्या डोळ्यात पाणी येते. मिताली तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारते आणि म्हणते, आरोही तू काळजी करू नको, सगळं ठीक होईल. आरोही आणि अनिकेतची भेट होईल का? आर्यन आणि आर्याला समजेल का त्यांचे पप्पा कोण आहे? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.